दरम्यान राजेंद्र शिंगणे यांच्या या निर्णयाचं सुप्रिया सुळेंनी कौतुक केलंय, तर दुसरीकडे आमदारांना धाक दाखवून महायुतीमध्ये सोबत घेतल्याचा टोला संजय राऊतांनी लगावलाय.
एकतर भारतीय जनता पक्षाची लोक आदरणीय पवार साहेबांचं कौतुक करत असतात, त्याच्यामुळे हा त्यांचा मनाचा मोठेपणा आहे खरं तर. आणि आमचं भाग्य आहे की सगळ्याच पक्षाचे लोक हे आदरणीय पवार साहेबांबद्दल नेहमी प्रेमाने बोलतात, हे आमचं भाग्य. आणि खूप विनम्रपणे मी सगळ्यांचे आभार मानते. कसं असतं की राजकारणात राजकारण होत राहतं, पण काही वैयक्तिक संबंधही असतात. आणि शिंगणे कुटुंबाचे आणि आमचे अनेक दशकाचे प्रेमाचे संबंध राहिलेले आहेत. आणि राजेंद्र शिंगणेंनी जे काही स्टेटमेंट केलंय ते आमचे कौटुंबिक संबंध आणि त्यांच्या बँकेची जी काही अडचण होती ती मला अनेक वर्ष ते स्वतः प्रचंड अस्वस्थ होते, कारण शेवटी ते एक खूप संवेदनशील नेता आहे.